Audio Jungle. Audio Jungle.
पहलगाम हल्ल्यातील शहिदांना आदरांजली म्हणून डोंबिवलीकर भारत पाक क्रिकेट सामना पाहणार नसल्याचे ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख यांनी सांगितले. या आशयाचे बॅनर देखील ठाकरे गटाकडून डोंबिवलीत लावण्यात आले आहेत. याबाबत बोलताना जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी उद्या होणाऱ्या भारत पाकिस्तान सामन्याचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. पहलगाममध्ये अतिरेक्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात डोंबिवलीतील तिघे पर्यटक शहीद झाले. ही घटना समस्त डोंबिवलीकरांसाठी अत्यंत वेदनादायक होती. या शहिदांना आदरांजली म्हणून उद्या डोंबिवलीकर कुणीही भारत पाक क्रिकेट सामना पाहणार नाही असे सांगण्यात आले आहे.
उद्या होणारा जो इंडिया पाकिस्तानचा क्रिकेट सामना आहे, या सामन्याचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. डोंबिवलीकरांसाठी व आमच्यासाठी ही खूप वैयक्तिक घटना आहे, कारण डोंबिवलीकर तीन लोक या घटनेमध्ये शहीद झाले होते. जी पहलगाममध्ये जी घटना घडली त्याच्यामध्ये तीन लोक डोंबिवलीकर आमचे जे शहीद झाले होते त्यांना आदरांजली म्हणून उद्या डोंबिवलीकर कुणीही हा क्रिकेटचा सामना पाहणार नाही, हीच आमची आदरांजली या तिघांसाठी असेल असं मी माझ्या पक्षाकडनं व्यक्त करतो.
A M news आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ आजचा महाराष्ट्र न्यूज.